नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, जालन्यामध्ये रामनगर या ठिकाणी धनगर समाजाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे. बघूयात काय आहेत तेथील दृश्य.
गेल्या सत्तर पंच्याहत्तर वर्षापासून आमचा धनगर समाज हा महाराष्ट्रात दोन क्रमांकावर बहुसंख्येने आहे आणि संविधानिक आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धनगर समाजाला छत्तीस क्रमांक यानुसार धनगर समाजाला एस टी आरक्षण दिलेलं आहे. पण हे प्रस्थापित राज्यकर्ते फक्त धनगर समाजाचा मतदानापुरता वापर करून घेत आहे आणि आरक्षणापासून लांब ठेवीत आहे. पण आता हे चालणार नाही आणि हे खपून घेणार नाही. या अनुषंगाने आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर चक्का जाम हा आंदोलन चालू केलेलं आहे आणि या चक्का जामाच्या माध्यमातून या सरकारच्या गेंडाच्या कातड्याला सरकारला दाखवून द्यायचं आहे धनगर समाजाचं काय आहे. आतापर्यंत आम्ही संविधानिक शांत करीत आहे. आजचा जो शांततेचा चक्का जाम मोर्चा आहे, पण उद्याची आमची मीटिंग ठरल्यानंतर आमचा धनगर समाजाचा या महाराष्ट्रभरात तांडव केल्याशिवाय राहणार नाही.
तर मंडळी, सरकारनामा यांच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला हा व्हिडिओ दाखवलाय. सध्या धनगर समाजाला एस टी मधनं एस टी प्रवर्गातनं आरक्षण मिळावं यासाठी आंदोलन हे दीपक बोराडे यांचं जालना या ठिकाणी सुरू आहे. काल त्यांची तब्येत अतिशय खालावलेली होती. त्यांना शुगर आणि बीपीचा त्रास हा जाणवत होता आणि त्या कारणाने त्यांना भोवळ आली होती, चक्कर आली होती. बेशुद्ध अवस्थेमध्ये ते काही काळ गेले होते. पण नंतर पुन्हा एकदा काही प्राथमोपचार घेऊन त्यांनी आपल्या उपोषणाला लगेचच सुरुवात केलेली होती. तर हे काही अपडेट काल दिवसभरातल्या होत्या. आज सकाळपासनं धनगर समाज हा प्रचंड मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेला आहे आणि जालना या ठिकाणच्या रामनगर या रस्त्यावरती सध्या हा रास्ता रोको करण्यात येतो आहे. या रास्ता रोकोमध्ये मोठ्या संख्येने धनगर समाज हा एकवटलेला आहे. या रास्ता रोकोमध्ये धनगर समाजाच्या वतीने म धनगर समाजाला हे एस टी प्रवर्गातनं आरक्षण देण्यात यावं आणि आमचं ते हक्काचं आहे, संविधानिक आहे आणि गेली कित्येक वर्ष ते प्रलंबित आहे. सरकार ज्या पद्धतीनं मराठा समाजाला ओबीसी मधनं दाखले देण्यासाठी हैदराबाद जी आर पारित करत आहे, त्याच पद्धतीचा आमचा देखील आरक्षणाचा निर्णय हा सरकारने तडीस नेला पाहिजे. या मागणीसाठी धनगर समाज आणि धनगर समाजातील बांधव हे रस्त्यावरती उतरले होते. यामध्ये प्रामुख्याने असं सांगितलं जात आहे की धनगर समाजातील जे व्यक्ती आहेत ते जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील, घनसावंगी तालुक्यातील, परतूर तालुक्यातील व्यक्ती आहेत आणि ह्या तालुक्यांमधल्या गावागावांमधनं आलेल्या ह्या मंडळींनी सध्या या ठिकाणी रस्ता रोको हा केलेला आहे. यामध्ये प्रामुख्याने धनगर समाजातील मंडळी आणि त्यांच्या मागण्या घेऊन त्यांनी हा रास्ता रोको केलेला आहे. काही काळ ट्रॅफिक मोठ्या प्रमाणात जाम झालेली होती. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बांधव हे रस्त्यावरती आल्याने प्रशासनाला देखील मोठ्या हालचाली या ठिकाणी कराव्या लागलेल्या आहेत. तर मंडळी, दीपक बोराडे यांचं जालना या ठिकाणी उपोषण हे सध्या सुरू आहे. आज उपोषणाचा त्यांचा बारावा दिवस आहे आणि या सगळ्या दरम्यान सरकारच्या वतीने केवळ एक वेळा शिष्टमंडळ या ठिकाणी येऊन गेलेलं आहे. मुख्यमंत्री यांच्यासोबत दीपक बोराडे यांचं बोलणं होत असल्याच्या बातम्या यातनमधनं येत आहेत आणि यामधनं काही तोडगा निघतो का यासाठी देखील सर्व स्तरातून प्रयत्न केले जातात. तर अशा पद्धतीनं जालन्याच्या रामनगर भागामध्ये हे रस्ता रोको आंदोलन सध्या केलं जातं. याच्या पुढील अपडेट्स निश्चितच तुमच्यापर्यंत लवकरात लवकर घेऊन येण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.